अजूनपर्यंत
पाणी वाढा लागलंय.
वाढायला.
पाणी पाणी वाढा लागलंय आतापासून तर आता ज- लई आणि गावात शिरलं तर त्याला कोणी हा.
गावात शिरलं पाणी पुरवठा भरपूर आहे.
मंडळी, आम्ही तुम्हाला N G T V माध्यमातून काही चित्र दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, जे चित्र आपल्याला आपलं हृदय हेलावून टाकणारे चित्र आहेत. गावामध्ये पाणी शिरलं, घरात पाणी शिरलं आणि त्यामुळे गावातील महिला पहा कसे बसलेत. त्यांना आता सध्याला गरज, मदतीची गरज आहे, पण अजूनपर्यंत सरकारचा कोणीही बाशिंदा इथे पोहोचलेला नाहीये. आपण चला त्या ताईशी जाणून घेऊ. ताई, तुमच्या काय हाल अपेष्टा आहेत? ताई, नाव काय तुमचं?
महादेवी मळशीद गडदे.
कुठले तुम्ही?
औज.
काय करता? घरकाम, शेती?
घरकाम कर
घरकाम करता. बरं, हे पावसाचं पाणी कसं कधी आलं? का आत्ताश आलं का रात्री झालं?
रात्री आले.
तुम्हाला कोण सरकारकडून काय सूचना वगैरे मिळाली?
नाही नाही.
मग आता ते घरात सगळं पाणी शिरलं, त्याचं कसं काय हो? जेवणाचं जे साहित्य होतं ते गेलं, नुकसान झालं.
सगळं
दहा बारा पोती तुमचं होतं, ते काय काय झालं? काय काय होतं घरात?
भिजले.
घरात किती काय होतं?
गहू होतं, ज्वारी होतं, माल होतं.
हा,
हा,
सगळं पाण्यात गेलं.
पाण्यात गेले.
आता तुम्ही सरकारकडे काय मागणी करताय?
मदत मदत करायची.
हा, आपण पाहू शकताय मुख्यमंत्र्याच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधल्या ह्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत. आज लाडक्या बहिणींना रस्त्यावरती बसायची वेळ आलेली आहे. आपण पाहू शकता किती दयनीय अवस्था आहे, किती निंदनीय अवस्था आहे. सरकारने एकच मागणी आहे, सरकारने यांच्याकडे तातडीने लक्ष देऊन यांना मदतीचा हात पुरवावा. यांना मदतीसाठी पाठपुरावा करण्यात येत आहे. N G T V world live या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवू शकतो की कशी परिस्थिती गावामध्ये निर्माण झालेली आहे. अजून अजूनपर्यंत
अजून पाणी वाढा लागलंय.
वाढायला.
पाणी पाणी वाढा लागलंय आतापासून तर आता ज- लई आणि गावात शिरलं तर त्याला कोणी हा.
गावात शिरलं पाणी पुरवठा भरपूर आहे.
पहा, या महिला कशा भीतीने घाबरून गेल्या. पाणी वाढू लागलेलं आहे, सरकारी मदत अजून यांच्यापर्यंत पोहोचलेली नाही. त्यासाठी सरकारकडे एकच मागणी आहे, तात्काळ मदतीचा हात यांच्या पाठीवरती यायला पाहिजे. या स मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत. लाडक्या बहिणीची जर अवस्था अशी असेल तर खरोखरच खूप दयनीय अवस्था आहे.
तुम्हाला काय वाटतं, सरकारी मदत तात्काळ यांच्यापर्यंत पोहोचेल? सरकारी मदत या गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय उपाययोजना कराव्या लागतील ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या न्यूज चॅनलला म्हणजेच N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या भागातल्या बातम्या आपल्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचण्यासाठी.